अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या अकोले तालुक्यात असणारा भैरवगड म्हणजे भटक्यांची पंढरी. बघा ना काय गर्दी आहे यात्रेला, मोकार मोठी दर्शनाची रांग. कवाशी लाईनीत लागलोय, अजून काय नंबर लागेना. तर राम राम मंडळी, मी तुमचा व्लॉगर रोया. तर आज होती आपल्या शिरपुंजेच्या भैरवनाथाची वाट म्हणजे यात्रा बर का. तर आता आम्ही चाललोय फॅमिली सोबत यात्रेला. यात्रे म्हणून मोकार दुकानं आल्यात बघा, सगळे प्रकारचे दुकानं येऊन थांबल्या तिथं. मित्रांनो, समोर जो डोंगर दिसतोय ना तोच आपला भैरवगड बर का. आता आपण येऊन पोहोचलोय गडाच्या पायथ्यापाशी. इथूनच आपल्याला वरती चढायचे. इकडं बघा काही लोक बिना चपलाची चालल्यात, तर त्यांची देवावरती खूप श्रद्धा आहे. आता मी येऊन पोहोचलोय शिड्यांच्या पाशी आणि तिकडे तो भैरवनाथ नाव कसं जाऊन लिहिलं असेल त्या कड्याला एवढा. चढाई जरा अवघडच आहे बरं का, डायरेक्ट सरळ आहे ना एकदम गड. पण आता शिड्यान बॅरिकेड लावल्यामुळे थोडा सोपा झाला. आता मी येऊन पोहोचलोय खिंडीमध्ये. इकडे बघा ना काय मोठी रांग लागली. बघा गडाचा मेन दरवाजा, इथून आत जायचे बरं का. आणि ह्यो समोर जो दिसतोय तो घनचक्कर डोंगर. गडावर आल्या आल्या आपल्या दोस्तांची भेट झाली आणि लागलो दर्शनाच्या रांगेला. यात्रा असल्यामुळं मोक्कर मोठी लाईन लागलेली आणि गर्दी बघा ना किती लय. भैरोबा हा नवसाला पावणारा देव असल्यामुळं मोक्कर लोक येतात. आता आम्ही आलोय मंडपामध्ये, इथं तर मोक्कर गर्दी बाबा. आता इथूनच आपल्याला आतमध्ये जायचे. आणि इकडं बघा आपला नवसाला पावणारा भैरोबा, पूर्ण एकाच कातळात कोरलेली मूर्ती. मग काय दर्शनही झाला आणि निघालो बाहेरच्या दिशेने. आणि इथंच आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा, इथं नारळ फोडतात. दर्शन झाला आणि लागलो वाट उतरायला. आणि हे बघा इथं काही पाण्याचे टाके आहेत बरं का, वरती पण खूप आहेत. मोक्कार गर्दी, त्याच्यामुळं मला काय वरती काय दुसरा काय दाखवता आला नाही, त्याच्याबद्दल माफी असावी. आता तुम्ही म्हणशाल एवढी लोकं इथं खिंडीत उभी काय आहेत, चला सांगतो. ही खालून वाट येत सुटले नाही का भैरोबाची, आणि मागे मोक्कार गर्दी राहते वाटाच्या मागे, त्याच्यामुळे सगळी लोकं साईडला उभी राहिलेत. आणि ह्या ज्या बाया दिसतात ना त्या भैरोबाची वाट झाडी सुटल्यात. असं म्हणतात भैरोबाची वाट झाडली तर ज्याला पोर होत नसेल तर त्याला पोर होते. आता बघा ना खिंडीमध्ये काय गर्दी झाली, नुसता लॉटच्या लॉट. बघ खालीपर्यंत किती मोठी गर्दी. देव पण सत्व पाहत्यात बरं का वाटतंय. आलो बस शेवटी खाली. आणि इकडे खाली आलो, आपल्या बारावीचे दोस्त भेटलं, लय भारी वाटला. गड उतरून आलो, पहिला खायला बसलो, लय भूक लागली होती. चला मग आता खाऊ द्या मला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा.